नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushan मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बारामती येथे कृषी प्रदर्शनासाठी आलेलो आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तलवार या नावाच्या मिरचीची व्हरायटी, संकरित मिरचीची व्हरायटी दाखवतोय व आपण सरांकडून तलवारविषयी माहिती घेऊया.
<clears throat> नक्कीच. कृषी प्रदर्शन बारामती कृषी प्रदर्शन, KVK Baramati कृषी प्रदर्शन 2025 मध्ये सगळ्या शेतकऱ्यांचं स्वागत आहे. आज आपण येथे कलश कंपनीचं संकरित मिरची वाण तलवार या वाणाचे प्रत्यक्ष पाहणी करत आहोत. या वाणाचे खास वैशिष्ट्य जे ते भरघोस उत्पन्न देणारं वाण आहे. लाल आणि हिरवीसाठी उत्कृष्ट वाण आहे. हिरवी मिरचीचे तोडे जे आहेत, हे जवळपास तुमचे 60 ते 65 दिवसात हे काढणीसाठी तयार होतो पहिला तोडा. मिरचीचं खास वैशिष्ट्य म्हणजे व्हायरस रोगाप्रती खूप सहनशील आहे. व्हायरस टॉलरन्स जबरदस्त आहे. दुसरी गोष्ट, फळाची गुणवत्ता जी पाहिली तर शेवटपर्यंत बियांची संख्या पूर्ण भरलेली असते. टणक आहे. एक्सपोर्टसाठी ही सर्वात मागणी असलेलं, व्यापाऱ्यांची पसंती असलेलं वाण आहे तलवार. तलवार वाणाचं भरघोस उत्पन्न शेतकऱ्यांनी घ्यावं याद्वारे मी प्रदर्शनातनं सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करू इच्छितो. तलवार वाणाचं व्हायरस रोग आणि उत्तम उत्पादन क्षमता असल्यामुळे शेतकरी भरघोस उत्पन्न घेण्यास तयार असतात.